Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. आज शिवजयंती उत्सव दोन हजार चोवीस आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आज जयंती उत्सवातली ही दृश्य आपण बघतोय. ठाण्यातील कोपरीतील भुजबळ यांच्या सहकार्याने या ठिकाणी शिवजयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर उपस्थित झालेले आहे. खरं आपण जाणून घेऊया त्यांच्या मनातल्या भावना. सर, आज शिवजन्म उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय, आपण या ठिकाणी आला, काय सांगाल?
शिवजयंतीचा उत्सव ठाण्यामध्ये नेहमीच उत्साहात साजरा केला जातो आणि ही सगळी युवा शक्ती जी आहे ती गल्ली बोळामध्ये निरनिराळ्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची स्थापना करून निरनिराळे कार्यक्रम करतात. आज ठाणे पूर्वमध्ये विविध कार्यक्रमाचं नेहमीच आयोजन करणारे आमचे कृष्णा भुजबळ यांनी शिवजयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्माच्या निमित्ताने देखील पाळणा देखील ठेवलेला आहे आणि हा एक मोठा उत्सव आहे. एक प्रकारे शिवाजी महाराज हे आमचं दैवत तर आहेच, पण देव देखील आहे आणि त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा पण केली जाते, आरत्या पण ठाण्यामध्ये केल्या जात आहेत आणि सकाळपासून निरनिराळ्या ठिकाणी या निमित्ताने आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा गजर करतो आहे. खरं म्हणजे त्यांनी जे काम केलेलं आहे एक हजार वर्षामध्ये ज्यांनी केलं नाही असं शिवाजी महाराजांनी काम या ठिकाणी केलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांची स्मरण, त्यांची आठवण, त्यांचा विचार हा चिरकाल टिकणारा आहे की हा एकमेव अशा प्रकारचा राजा आहे की ज्याने एवढ्या प्रचंड अशा मोगलांच्या सत्तेला टक्कर दिली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. हा एक फार मोठा शौर्य आणि पराक्रमाचा इतिहास आणि परंपरा आम्हाला ही लाभलेली आहे आणि त्यांच्या विचारानेच पुढे कार्यक्रमण केलं तर निश्चितपणे शिवशाहीच निश्चितपणे या ठिकाणी प्रकट होईल अशा प्रकारची आमची ही भूमिका आहे. आणि म्हणून शिवाजी महाराजांची हा पूजेचा दिवस आहे, स्मरणाचा दिवस आहे आणि त्यांचा विचार घेऊन पुढे जाण्याचा दिवस आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. मुठभर मावळे घेऊन स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जन्मोत्सव क्षण दोन हजार चोवीस आहे. कोपरीतून भुजबळ साहेब माझ्या जोडलेले आहेत. नेहमीच भुजबळ साहेबांची संकल्पना वेगळी असते. साहेब, काय सांगाल आजचा दिवस?
स- छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी वेगवेगळे उपक्रम मी करत असतो. कधी नाण्यांचं प्रदर्शन, कधी शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन, तर असं विविध लोकार्पण जन लोकांच्यासाठी या माध्यमातून जनजागरण करण्याची एक संधी आम्हाला आमदार केळकर साहेब, त्याचबरोबर आमदार निरंजनजी डावखरे साहेब आणि यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव मी या पूर्व भागामध्ये करत असतो. आणि ते ह्या वर्षीचा जो शिवनेरीला जसा पाळणा हलतो तसा ठाणे पूर्व भागामध्ये आज आम्ही पाळणा ठेवून जन्मोत्सव साजरा करण्यात आला.
आपण त्याचबरोबर परिवहन सदस्य विकास पाटील आपल्या पाटील साहेब, आज शिवजन्म उत्सव सकाळ मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतं, काय वाटतं?
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त उत्सव हा चांगला आहे आणि भुजबळ साहेब दरवर्षी करत असतात केळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि निरंजन डावखरेच्या नेतृत्वाखाली.
संपूर्ण अखंड महाराष्ट्राचा आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आज शिवजन्म सकाळ या ठिकाणी मोठ्या उत्साह साजरा होतो. त्यावेळी ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर, परिवहन सदस्य विकास पाटील आणि त्याबरोबर कृष्णा भुजबळ यांच्या संकल्पनेतून या जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी अनेक मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. या महाराष्ट्राच्या तरुणांना नेहमी संदेश देणारे आणि त्याचबरोबर सह्याद्री प्रतिनिधींच्या माध्यमातून सांगण्यात येतं की ह्या महाराष्ट्रातील तरुणी प्रत्येक किल्ल्यावर जाऊन त्या किल्ल्याची मुठभर माती, चिमटभर माती आपल्या कपाळाला लावणारे आणि संदेश देणारे म्हणून केळकर साहेबांच्याकडे आज लहान मुलं आपण बघू शकतो त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले बघायला मिळत आहेत. कॅमेरामॅन रामदास गोपाळे, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.